आज तिच्यावर कविता. रोजचीच ही बातमी ती ओरबडली जातीये. रोजचीच ही बातमी ती ओरबडली जातीये. रोज पाहून ऐकून कान डोळे बधीर झालेत. रोज पाहून ऐकून कान बधीर झालेत. राक्षस अवतीभोवती ती नाही कुठे सुरक्षित. राक्षस अवतीभोवती ती नाही कुठे सुरक्षित. गर्भातच गोठलेली बरी, गर्भातच गोठलेली बरी, कुणी उरलं नाही तिचं रक्षित. गर्भातच गोठलेली बरी, कोणी उरलं नाही तिचं रक्षित. तुझे रक्षण कसे करू, तुझे रक्षण कसे करू, खोच पदर हो रजिया, खोच पदर हो रजिया. लक्षात ठेव शिक्षण शिकवण, लक्षात ठेव शिकवण, भुलू नको ग माझी गुडिया, भुलू नको ग माझी गुडिया. तूच कर तुझे रक्षण, दानवांचे कर संहार. तूच कर तुझे रक्षण, दानवाचे कर संहार. कांकणातही शक्ती तुझ्या, कांकणातही शक्ती तुझ्या, कर तू सटीक प्रहार, कर तू सटीक प्रहार. अबलेचे ठिकळ काढ फाडून, अबल अबलेचे ठिगळ काढ फाडून, हो तू साऊ हो जिजाऊ, सहनशीलता सोड तू, सहनशीलता सोड तू.